मूकनायकच्या दर्शकांनो, आपणास माहीत आहे का, यवतमाळ वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मिळून यवतमाळ वाशिम ही लोकसभा तयार झालेली आहे. या विधानसभेमध्ये यवतमाळ, दिग्रस, पुसद, कारंजा, वाशिम आणि राळेगाव असा 6 विधानसभेचा समावेश आहे. तर मित्रांनो, आताच आलेल्या 12व्या आणि 13व्या फेरीमध्ये पुन्हा संजय देशमुखच पुढे असल्याची आपल्याजवळ आकडेवारी आलेली आहे. तर 12व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 2,64,318 तर राजश्री पाटील यांना 2,19,558, म्हणजे पुन्हा 12व्या फेरीमध्ये 44,760 मतांनी संजय देशमुख पुढे आहेत. आणि 13व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 2,84,304 तर राजश्री पाटील यांना 2,39,121 अशी मतांची ही आहे. आणि संजय देशमुख 13व्या फेरीमध्ये 46,883 मतांनी 13व्या फेरीमध्ये सुद्धा पुढे आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी मूकनायक न्यूज चॅनलच्या यूट्यूबवर जाऊन सुद्धा आपण अपडेट पाहू शकता. धन्यवाद.